नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी येत्या वीस मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. शनिवारी प्रचाराचा अखेरचा दिवस असल्यानं सर्वच पक्षांकडून सभा रॅलीचा जोर पाहायला मिळाला. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ सातपूर लोंढे मार्ग इथं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या निर्धार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपल्या प्रास्ताविकातून भूमिका मांडली.
तरी ही जनता मात्र निष्ठेनं पॅन्थरच्या चळवळीपासून आठवले साहेब आपल्या सोबत आहे. आपण काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर होतो, आम्ही आपल्या सोबत होतो. आपण तिसऱ्या आघाडी बरोबर गेलो, आम्ही तिसऱ्या आघाडी बरोबर होतो. आपण एटीएम केला, आम्ही एटीएम बरोबर गेलो. आपण शिवशक्ती भीमशक्ती केली, आम्ही शिवशक्ती भीमशक्ती केलो. आपण भाजप बरोबर गेलो, आम्ही काही अपेक्षा केली नाही. अठ्ठेचाळीस वर्ष एकच नेता, एकच झेंडा, एकच पक्ष आणि एकच आवाज उभ्या महाराष्ट्रात सांगतो. दुसऱ्या पक्षातून आम्ही आलो नाही. बत्तीस आणि पन्नास त्याचं नाव रिपब्लिकन पक्ष, त्याचं नाव प्रकाश लोंढे मी म्हणणार नाही, त्याचं नाव हे बालेकिल्ले. हे बालेकिल्ले आवाज राहण्यासाठी अपेक्षा नाही काही केली. उमेदवाराचा आमदारकीचा उमेदवार दोन चार वेळा आल्या, विमानच आलं नाही, घोषित करून दुसरं बाबा जाता आणि दसमाई जाता, असं नाही होत. पण आम्हाला त्याच्यापेक्षा अपेक्षा काय की आमचा नेता येऊ द्या ना, संजूबाई सांगितलं ना, आमचा नेता जर सक्षम असेल तर आम्ही कार्यकर्ते सक्षम आहोत. आम्हाला काही अपेक्षा मिळाली, आमदारकी द्या, मंत्रिमंडळात नाव टाका नका टाकू, काही नाही दिलं तरी चालेल, महाराष्ट्रात आमचं चांगलं नाव घेतात सन्मान, याच्यापेक्षा आम्हाला काही अपेक्षा नाही. काय अपेक्षा आम्हाला दुसरी? शासनाच्या अनेक योजनाचा फायदा आमच्या लोकांना दिला पाहिजे. तुमच्याकडून तर काहीच अपेक्षा नाही साहेब आमची. काय अपेक्षा आमच्या लोकांना की तुमच्या बरोबर फोटो काढावं, आम्ही आठवडे झाल्यावर दिसावं. अपेक्षा करणारे तो त्याच्या पुढे तो त्याच्या पळतो. माझे लोक कधी बघा तुम्ही, कधी पुढे पळत नाही. आमच्याकडे तीन घर आणि तीन पेदार आहेत. आई ऐकत नाही, बायको ऐकत नाही, आम्ही आलो पाहिजे, मी एकटाच येईल, गाडीवर येईल, मी एकटाच येईल, मला एकट्याला भाषण नाही पाहिजे, मला एकट्याला खुर्ची पण पाहिजे, एकट्याचा सन्मान पाहिजे, काय बाकीचं असेल ते मलाच पाहिजे, बाकीचं आम्हाला काही घेणं देणं नाही. पण इकडं मात्र तसं नाही. आम्ही संगतीला पण सगळे आणि पंक्तीला पण सगळे. रिपब्लिकन पक्ष पॅन्थर चळवळीपासून ही सुरांची संगत आहे, जेवणाची पंगत नाही. या पंक्तीला पण सगळे आहोत आणि संगतीला पण सगळे आहोत.
दरम्यान महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं.
या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आठवले साहेब आगे बढ़ो, आठवले साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. त्या त्यांनी आम्हाला हसवायला सुद्धा मदत केली. त्यांचं नाव अजय दादा बोरसे. एकदा त्यांच्या नावाने जोरदार टाळ्या.
याचबरोबर गेल्या दहा वर्षांच्या काळात केलेली विकास कामं आणि मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा संधी द्यावी असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
ही अठरावी लोकसभेची निवडणूक ही खऱ्या अर्थानं ही नाशिकची लोक निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरती आणि आपल्या भारताच्या भवितव्याच्या दृष्टीने या ठिकाणी अतिशय महत्त्वाची. आपल्या ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं नेतृत्व कोणाकडे द्यायचं त्यासाठी ही निवडणूक आहे असं मला वाटतं. आणि म्हणून गेली दहा वर्षापासून म्हणजे मागचा पासष्ट वर्षाचा कार्यकाळ आघाडीचा आणि त्यानंतर दहा वर्षाचा मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा, याची जर तुलना आपण या ठिकाणी केली तर मला असं वाटतं की या दहा वर्षामध्ये आपल्या देशाने अतिशय गतीने या ठिकाणी प्रगती केलेली. आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये वाढत चाललेला आहे. या अगोदर आपण पाहत पाहत होतो का दहा वर्षापूर्वी आपले देशाचे पंतप्रधान ज्यावेळेस बाहेरच्या देशांमध्ये जायचे तर आपल्या कुठल्या रांगेत उभे राहायचे, परंतु आज आपल्या देशांचे पंतप्रधान मोदी साहेब ज्यावेळेस ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, अमेरिकेसारख्या देशांमध्ये त्या ठिकाणी जातात तर त्यावेळेस त्यांचे पंतप्रधान त्यांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून आपल्या देशाचा सन्मान वाढत चाललेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं तर आपल्या देशाला लागून जे इतर देश श्रीलंका, पाकिस्तान आणि युरोप हे आर्थिक अडचणीमध्ये त्या ठिकाणी आले. श्रीलंकेला तर लोकांनी राष्ट्रपतीच्या घरामध्ये जाऊन उद्रेक केला, पाकिस्तानच्या पंतप्रधानाला राजीनामा द्यायची त्या ठिकाणी वेळ आली. परंतु आपण या काळा कोरोनाच्या काळानंतरही देखील त्या स्थिर स्थावर राहिलो आणि त्यात देखील आपण आर्थिक प्रगती या ठिकाणी केली. गेली दहा वर्षापूर्वी आपण आपला अर्थसंकल्पाचा बजेट होता सोळा कोटी रुपये, सोळा लाख कोटी रुपये, आता तो झालाय पंचेचाळीस लाख कोटी रुपये. आपली आर्थिक व्यवस्था क्रमांक होता दहाव्या स्थानावरती, आज आपण आहो अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या स्थानावरती. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण मोदी साहेबांना जर संधी दिली तर आपण राहणार आहोत तिसऱ्या क्रमांकावरती. आपल्या देशाला लागून इतर देशांमध्ये युद्ध सुरू आहे, परंतु
यावेळी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी कवितेच्या माध्यमातून आपल्या भाषणाला सुरुवात करत इंडिया आघाडी तसंच उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधत महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचं आवाहन यावेळी केलं.
Shiv Sena, R P I, B J P, मनसे अशा सर्व आपल्या महायुतीच्या पक्षांचे सर्व नेते. अरे अशा वेळेला नाही लावायचं ना इकडे. अगोदर लावा ना तिकडे, अगोदर लावायचं आल्याबरोबर माझं ते विमान विमान जाईल ते ते आपलं काय तर आल्याबरोबर लावायचं ना सगळीकडे.
तर आजची सभा जी आहे ती आज सभेचा समारोप. या ठिकाणी महाविकास आघाडी वालो तुम्हाला जेवढ्या मारायच्या असतील तेवढ्या मारा तुम्ही गप्पा, तो निवडून येणार आहे हेमंत आप्पा. तर ही निवडणूक जी आहे ती निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पक्ष जो आहे हा महायुतीसोबत आहे, देश पातळीवर एनडीए सोबत आहे, नरेंद्र मोदींच्या सोबत आपला पक्ष गेल्या दहा वर्षापासून काम करतो आहे. रिपब्लिकन पक्षाने आपला निळा झेंडा सोडलेला नाही. रिपब्लिकन पक्षाने बाबासाहेब आंबेडकरांची विचारसरणी सोडलेली नाही. बाबासाहेब आंबेडकरांची विचारणी सोडली, आम्ही निळा झेंडा सोडला तर आम्हाला कुत्र सुद्धा विचारणार नाही. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेसाठी वाटेल ती किंमत मोजायला तयार असणारे आम्ही लोक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी वेळ आली तर आम्ही देणार आहोत आमची जान. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानासाठी आम्ही वेळ आली तर देणार आहोत जान, कारण आम्हाला वाढवायची आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची शान. अरे एवढा लागतो का रे?
दरम्यान या निर्धार सभेप्रसंगी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. AMN Bharatसाठी संदेश केदारे, नाशिक.